हॅलो.
जय हो, ताली बजाओ.
Hello hello.
वा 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 वा, आकाशजी महाराज घाडगे, जय हो.
Hello hello.
हा.
वा रे वा. सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे अशी विनंती आहे.
वा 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 वा, जय हो.
Hello hello.
जय हो.
समोरचे थोडे थोडे पाठीमागवा, समोरचे पाठीमागवा थोडे थोडे.
जागा ठेवा. हा.
गबाई तुला, गबाई तुला, गबाई तुला बुरगुंड होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला दुर्गुंडा होईल ग, बाई तुला दुर्गुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग,
बाई तुला बाई
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग,
ए गुरगुंडा होईल ग बाई तुला गुरगुंडा,
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग
बाई तुला गुरगुंडा होईल ग,
बाई तुला, बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग,
जय हो. बाई तुला गुरगुंडा होईल ग, बाई तुला गुरगुंडा होईल ग.
वाडगे माय, वाडगे माझी जनबाई वाड, वाडगे माझी सकुबाई वाड, वाडगे माझी गोदावरी वाड, वाडगे माझी मुक्ताबाई वाड. तुला बेटीच होईना, तुला बेटाच होईना, अरे पखोजल्या तुला बेटीच होईना. अहो मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते ती दोन्ही घरी.
वा.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक
तयाचा वाटे देवा.
अहो मुलगी झाली म्हणून भ्यायचं नाही, बाल हत्या करायची नाही, स्त्रीगुण हत्या बंद करायची, आपल्यापासून बंद करायची. आता आलं का ध्यानात? वाडगे माय. अय चष्म्याला दादा वाड की जरा, नुसतं चष्म्यातून बघू राहायला, वाड की जरा काहीतरी. नुसतं तोड आणि हाताचं गोड काहीच नाही महाराज. फाटकी नोट बुवाला आणि फुटकी सुपारी देवाला, दुसरं काहीच नाही. झोपकी मुर्द्या पापर गेला मुर्द नुसतं. नाही बाई माझं लेकरू ना अमिताभ बच्चन आहे. अगं देत नाही परंतु माझं लेकरू ना दादा कोंडके आहे. अगं देत नाहीच परंतु माझं लेकरू ना नरेंद्र मोदी आहे. बघ ग माझा नरेंद्र मोदी. ग बाई तुला बुरगुंड
होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, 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 बाई तुला, बाई तुला बुरगुंड होईल ग, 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 बाई तुला बुरगुंड होईल ग.
अगं ए वरजवळच्या अक्का, इंड्री इंड्री इंड्री. अगं मला भूक लागली बघ, थोडी भाकर घेऊन ये, थोडं पिठलं घेऊन ये आणि माझ्या बंडाला आंगडा आणि टोपरं घेऊन ये ग माय. ये पोरा ये. आलं माझ्या बहिणीचं पोरग. त्याची आई माझ्यावर भोरली, मी तिच्यावर मोरली. आधी सिद्धाई नवलाई झाले, स्वानंद कुरकलाई गेले, प्रेमाचे कुंकू भाई लाविले, उभी वराटी धरली से. माय बापांना प्रकारचे तीन की तुका म्हणे केले जण.
तुम्हाला सांगते, सत्वर गुण काठी हातामध्ये घेतलेली आहे, असा कुरकुला काकेमध्ये घेतलेला आहे आणि भक्तीचं गाठोडं डोईवर घेतलेलं आहे आणि तुम्हाला दान मागते. तुम्हाला मी नुसतं पैसेच मागते का? तर नाही. सब पैसे की बाही, अपने साथ कोई नहीं. जब अपने पास पैसा है तब लोग अपना सम्मान करेंगे. जब अपने पास पैसा है तब लोग अपना सम्मान करेंगे. जब पैसा निकल गया तो कोई नहीं बोलेगा. भाई बंदर बहन साले, सब पैसे की बाही, कौन किसी से नहीं रे प्यारे, कहन कबीर सुनाई. पैसा पोटी माया खोटी. ते जाऊन दे महाराज. आता येथे बसलेलं दहीपुरीच्या महिला मंडळ येथे टिकली कुंकू लावतय. टिकली टिकली म्हणते मी, टिकली टिकली तर टिकली, नाही तर दोघाची जोडी हुकली. तू तिकडं मी इकडं, दोघाला सुट्टी. म्हणूनच म्हणते टिकली कुंकून लावतोय. टिकली टाकून द्या, सौभाग्य कुंकू लावा. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, रावणाच्या बंदीखान्यात सीताच्या वनामध्ये भारी कुंकू फासत होत्या. तेव्हा एकदा बजरंग बलीने प्रश्न केला की का हो सीता माऊली, या शेंदुराचं महत्व काय आहे, या कुंकवाचं महत्व काय आहे? तेव्हा सीता माऊली म्हणाल्या, अरे बजरंगा, जेवढं शेंदूर जास्त, जेवढं कुंकू जास्त, तेवढं पतीचं आयुष्य वाढत, आपलं आयुष्य वाढत. हो, धूम ठोकली बजरंगाने, अख्खा शेंदूर अंगावर ओतून घेतला. म्हणूनच बजरंगाला शेंदूर लावण्याची प्रथा आहे. म्हणूनच म्हणते टिकली टाकून द्या, सौभाग्य कुंकू लावा. माझ्या नाथांचं प्रमाण आहे, कुंकवा नाही ठाव
म्हणे मी आहे वा, भावे विना देवा कैसा पावे, भावे विना देवा कैसा पावे, टावा म्हणे मी आहे वा, भावे विना देवा कैसा पावे, भावे विना देवा कैसा पावे.
म्हणून म्हणते टिकली टाकून द्या, सौभाग्य कुंकू लावा. आता स्त्रियांच्या कपाळावर जर कुंकू नसलं तर पुरुषांच्या तोंडावर मिशा नसतात महाराज. चकमकात दिसतो महाराज गडी, बापाचं नाव बरवा झाला. अरे मुर्द्या तुझा बाप बघ तिकडे. नुसतं आपण एवढंच म्हणतो, मेरा भारत
महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान,
मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान,
मेरा भारत महान, मेरा भारत महान.
मेरा भारत महान, मेरा भारत महान,
मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान.
गावातले गबाळे तू दररोज हान, गावातले गबाळे तू दररोज हान,
गावातले गबाळे तू दररोज हान, गावातले गबाळे तू दररोज हान.
भारत ठेवला गहाण, भारत ठेवला गहाण, मेरा भारत
भारत महान, मेरा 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 भारत महान.
पहा महिला मंडळ, भारतावर कर्ज केलं कुणी केलं? आपण केलं महाराज. स्त्रियांनी केली फॅशन आणि पुरुषांना लागलं व्यसन. आता महाराज स्त्रियांनी फॅशन कशी कशी केली? टिकली मॅचिंग, ब्लाऊज मॅचिंग, पिना मॅचिंग, नवरा सुद्धा मॅचिंग महाराज. अशी स्त्रियांनी फॅशन केली. पहा महाराज, शिंपीने शिवली चोळी, टेलरनी लावली जाळी. हो, शिंपीने शिवली चोळी, टेलरनी लावली जाळी. शिंपी असं टीव्हीकडे पाहती आणि दोन गोंडे सोडती आणि दोन गोंडे सोडल्याच्या नंतर महाराज बाया झाकण हालीतच निघती. मला बघा, मला बघा, मला बघा. काय महिला मंडळ, काय बघावं का तुम्हाला? असं जर शरीराचं प्रदर्शन केलं बलात्कार होऊ शकतात. बाई तुला
बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग,
बाई तुला बुरगुंड होईल ग,
ओ बाई तुला बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग, बुरगुंड होईल ग, बाई तुला बुरगुंड होईल ग,
बुरगुंड होईल ग.
चला अमोल महाराज निकम, अमोल महाराज निकम, चला.
बाई तुला बुरगुंड बाई तुला बुरगुंड होईल.